विचारुनी जाती पाती धर्म घातिल्या गोळ्यान केलाय दंगा, मनी एवढा निरूप मोदीला जाऊन सांगा.
पुढे ये तो सिर्फ झाकी है, क्योंकि असली पिक्चर तो अभी बाकी है. पाकिस्तान असा देश आहे ज्याला खायला अन्न नाही, प्यायला पाणी नाही, कारण भारताने आता युद्ध चालू झालं तर पाणी बंद केलं, म्हणजे खायला अन्न नाही, प्यायला पाणी नाही, खर्चाला पैसे नाही आणि त्या पाकिस्तान देशाला भारताची बरोबरी करायची. मुळात आई गोष्ट अशी की या पाकिस्तानचा जन्मच भारतापासून 14 ऑगस्टला झाला आणि त्या पाकिस्तानला भारतासोबत युद्ध करायचं आहे, म्हणजे जन्मच आपल्यापासून झाला त्यांचा. म्हणजे घटना अशी घडली आहे की दरवर्षी पहलगाम येथे अनेक नागरिक फिरण्यासाठी येतात, यावर्षी पण आले होते, तर त्यांच्यावरती गोळ्या घातल्या. आई गोळ्या घातल्या हीच हृदयाला पिळून टाकणारी घटना घडली, परंतु त्यांची जात आणि धर्म विचारून त्यांच्यावरती गोळ्या घातल्या. या पाकिस्तानच्या अतिरेक्यांनी, या पाकिस्तानच्या दहशतवाद्यांनी तुमच्यातलं हिंदू कोण आहे ते वेगळं व्हा म्हणे आणि मुस्लिम कोण आहे ते वेगळे व्हा, आणि हिंदू मुस्लिम करून जाती जातीत आणि धर्माधर्मात आपल्या आपल्यात भांडणं लावण्यासाठी कट कारस्थान रचून यांनी हिंदूंना वेगळं केलं, मुस्लिमांना वेगळं केलं आणि जात आणि धर्म विचारून त्यांच्यावरती गोळ्या घातल्या. लग्न काही दिवसापूर्वीच झालं होतं आणि ते फिरण्यासाठी तिथे गेले. या पाकिस्तानच्या दहशतवाद्यांनी कायमस्वरूपी त्यांच्या कंपाळाचं कुंकू मिटून टाकलं आहे. इतकी हृदय पिळून टाकणारी, हृदयाला सुन्न करून टाकणारी घटना घडली. म्हणून मी तुम्हाला म्हणतो की त्याच्यावरती जसं जमन तोडक्या मोडक्या भाषेत तुम्हाला जसं शक्य होईल तसं तुम्हाला एक गीताची रचना करायची आहे. आणि ऑलरेडी भीक मागणारा देश आहे, याच्याकडून त्याच्याकडून पैसे जमा करून आणतोय आणि खूप छोटासा देश आहे. आई भारताने आता सुरुवात तर केली आहे, भारताने उत्तर द्यायला तर सुरुवात केली आहे आणि ज्यांच्या कंपाळाचं कुंकू या पाकिस्तानच्या अतिरेक्यांनी मिटवून टाकलं आहे त्याला भारत देशाने उत्तर द्यायला सुरुवात केलेली आहे. ये तो सिर्फ झाकी है, क्योंकि असली पिक्चर तो अभी बाकी है. तर आई त्याच्यावरती एक गीत तुम्हाला म्हणायचं आहे.
हा भारत देश प्रगतीमंदी होता मग्न, हा माझा भारत देश प्रगतीमंदी होता मग्न, ह्या पाकिस्तानना घरपवच बलिले विघ्न, ह्या पाकिस्तानना घरपवच बलिले विघ्न. थरा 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 कापत्या नारी वाटती भीती, थरा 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 कापत्या नारी वाटती भीती, नका पुसून आमचं कुंकू, नका मारू आमचे पती, नका पुसून आमचं कुंकू, नका मारू आमचे पती. विचारुनी जाती पाती धर्म घातिल्या गोळ्यान केलाय दंगा, मनी एवढा निरूप मोदीला जाऊन सांगा.
विचारुनी जाती पाती धर्म घातिल्या गोळ्यानं केलाय दंगा, म्हणी एवढा निरूप मोदीला जाऊन सांगा, म्हणी एवढा निरूप मोदीला जाऊन सांगा. ह्या पाकिस्तानला हे कळलं नाही बरं कसं, ह्या पाकिस्तानला हे कळलं नाही बरं कसं, ह्यो आपल्यावरती सारा उलटन भारत देश, ह्यो आपल्यावरती सारा उलटन भारत देश. संघ जवान सोबत हाय आता मोदी, ह्या पाकिस्तानना नाही लागू भारताच्या नादी, ह्या पाकिस्तानना नाही लागू भारताच्या नादी. ह्या भारताला युद्धामध्ये मिळाव बाई यश, परमेश्वराला विनंती सुखी ठेवा माझा भारत देश, परमेश्वराला विनंती सुखी ठेवा माझा भारत देश, सुखी ठेवा माझा भारत देश.
आई, अप्रतिम गीत जोडलं तुम्ही. आईने आपल्या तोडक्या मोडक्या भाषेत, कारण आईला कुठलंही शिक्षण नाही आहे, तरी आईने ते गीत जोडण्याचा प्रयत्न केला. हे गीत कसं वाटलं कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.